यांच्या सातशे पन्नासाव्या जयंती महोत्सवाच्या या महापर्व काळामध्ये गेली आठ दिवसापासून तिथीनुसार प्रतिपदेला, श्रावण वद्य प्रतिपदेला हा पाठ सुरू झाला आहे पसायदानाचा. आणि आज नवमी आहे. नऊ ओव्यांचं पसायदान आज नवमीच्या दिवशीच बाबांच्या श्रीमुखातून या ठिकाणी पूर्ण भावार्थ विस्तृत स्वरूपात आपल्याला श्रवण करायला मिळाला. सातशे पन्नासाव्या जन्मोत्सवाच्या महापर्वकाळावर ज्ञानोबारायांच्या कृपेने आणि बाबांच्या कृपेने, अर्थात गुरुकृपेने एक संकल्पना सुचली होती. महाराष्ट्राचा हा महापर्व काळ विश्वासाठी सुवर्णसंधी आहे, असं मी दोन तीन वर्षापूर्वीपासून पत्रकावर लिहून अनेक महाराष्ट्रात सर्वत्र प्रसृत केलं होतं. तर महाराष्ट्राचा महापर्व काळ म्हणजे विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराज यांचा सातशे पन्नासावा जन्मोत्सव, त्यांचे श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज यांच्या यांचाही सातशे पन्नासावा जन्मोत्सव, त्यांचे बंधू श्री संत सोपान काका महाराज यांचाही दोन वर्षानंतर येणारा सत्तावीसमध्ये त्यांचाही सातशे पन्नासावा जन्मोत्सव, त्यानंतर त्यांच्या भगिनी आदिशक्ती मुक्ताबाई महाराज यांचाही सातशे पन्नासावा जन्मोत्सव सन दोन हजार एकोणतीसमध्ये येणार आहे. यात ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिशक्ती या चार ईश्वर देवतांचे संत रूपातील अवतार, ते भगवंत चार आणि हे संत चार, असे यांचे अवतार ज्या कालात झाले त्या कालाला सातशे पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. आणि म्हणून असा हा सातशे पन्नास वर्षाचा पर्वकाळ चारही संतांचा आपल्याला उपलब्ध झालेला आहे, लाभलेला आहे. आणि या अशा महापर्वकाळामध्ये विश्वासाठी ज्यांचा जन्म आहे असे ते चार संत आहेत, विश्वासाठी ज्यांचं जीवन आहे असे ते चार संत आहेत, आणि ज्यांची समाधी किंवा ज्यांचा प्रयाणकाल समाधी स्वरूपामध्ये अगर गुप्त स्वरूपामध्ये त्यांचं जन्माला येणं, जीवन जगणं, राहणं आणि या अवतार कार्य संपवणं, थांबवणं आणि समाधी स्वरूपात संजीवन स्वरूपात राहणं हे सुद्धा विश्वासाठीच आहे. अशा संतांच्या या महापर्वकाळावर काही त्यांची सेवा आपल्याला घडावी. आणि विश्वमाऊली आहेत तर आपण त्यांना मायबाप म्हणतो, साधकांचा मायबाप, आपण त्यांचे पुत्र ठरतो. मग विश्वाचा विचार म्हणण्यापेक्षा विश्वाचं कल्याण करणारी जर माऊली असेल तर पुत्रांनी सुद्धा विश्वाचाच विचार केलाच पाहिजे, विश्वाची सेवा केली पाहिजे. आपण कल्याण नाही करू शकत विश्वाचं, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती आहेत, पण आपण आपलं कल्याण करून घेऊ शकतो, आपण जगाची सेवा करू शकतो, विश्वाची सेवा करू शकतो, गुरूंची सेवा करू शकतो. या स्वरूपातून आपणही काही सेवा केली पाहिजे आणि म्हणून ती सेवा आपल्याला घडावी यासाठी ही सुवर्णसंधी आहे, विश्वासाठी सुवर्णसंधी आहे, असा तो संदेश होता. या महापर्वकाळाच्या निमित्तानं एक फार मोठी सुवर्णसंधी आपल्याला साधता आली श्री गुरूंच्या कृपेने, बाबांच्या कृपेने. ती म्हणजे विश्वासाठी ज्या पसायदानाची निर्मिती झाली ते पसायदान काल बाबांनी सांगितलं, दोन तीन दिवसापूर्वी सांगितलं की जे वेदामध्ये भगवंतानी ईश्वराने वेद प्रकट केले, जे मानव समाजाला ज्ञान देण्यासाठी, धर्माचं ज्ञान देण्यासाठी, ते वेदातलं ज्ञान महाभारतात, महाभारतातलं गीतेत, गीतेतलं ज्ञानेश्वरीत, ज्ञानेश्वरीतलं अमृतानुभवात, अमृतानुभवातलं चांगदेव पासष्टीत, चांगदेव पासष्टीतलं हरिपाठामध्ये ज्ञान ज्ञानोबराने आणलं असं बाबांनी सांगितलंय आपल्या प्रवचनामध्ये. आणि तेच हरिपाठातलं सगळं ज्ञान वेदापासून आलेलं नऊ ओव्यांच्या पसायदानामध्ये ज्ञानोबारायांनी सांगितलंय. आणि ते सांगितलेलं हे वेदातलं ज्ञान गेली सात दिवस आठ दिवसापासून आपण श्री गुरु बाबांच्या मुखारविंदातून आपण ऐकलेलं आहे. हे आपलं फार मोठं भाग्य आहे आणि ही बाबांच्या कृपेनं मिळालेली आणि विश्वासाठी मिळालेली सुवर्णसंधी आहे. विश्वासाठी जे पसायदान निर्माण झालं त्या पसायदानाचं हे चिंतन, हा भावार्थ, हे विस्तृत चिंतन आपल्याला ऐकायला मिळालं. खूप मोठी संधी आपल्याला साधली. आता आपल्याला एकच करायचं आहे, काय जे चिंतन बाबाच्या मुखारविंदातून आपण ऐकलेलं आहे ते त्याचं पुन्हा स्मरण, मनन, चिंतन करायचं आहे आणि विचार, उच्चार आणि आचार या स्वरूपात आपल्या जीवनात कसं उतरेल, कृतीत कसं आणता येईल याचा आपण प्रयत्न करायचा आहे. शंभर टक्के एकदम पसायदानाची कृती आपल्याला लगेच जमेल असं सांगता येत नाही, पण हळूहळू आपण जर प्रयत्न केला तर निश्चित एक दिवस पसायदान आपलं जीवन बनेल. पसायदानातच सांगितलेलं आहे आणि ग्रंथोपजीविये, अर्थात गीता हा ग्रंथ आपलं उपजीवन बनावा, गीतेचा भावार्थ सांगणारा ज्ञानेश्वरी हा ग्रंथ आपलं उपजीवन बनावा, जीवनग्रंथ बनावा. आणि ज्ञानेश्वरीचं सार म्हणजे पसायदान आहे. नऊ ओव्यांचं, नऊ हजार ओव्यांचं सार म्हणजे नऊ ओव्यांचं पसायदान आहे. आणि नऊ ओव्यांचं जे पसायदान आहे त्याचा विस्तार म्हणजे नऊ हजार ओव्यांची ज्ञानेश्वरी आहे. असं समीकरण असल्यामुळं बाबांनी संपूर्ण वेदाचं सार, संपूर्ण ज्ञानेश्वरीचं सार, गीतेचं सार पसायदानाच्या रूपातून आज गेली आठ दिवसामध्ये या प्रतिपदा ते नवमी या तिथीमध्ये आपल्याला या महापर्वकाळामध्ये सांगितलं, आपण ऐकलोत. आता त्याला आपल्या जीवनात उतरवायचं आहे. आणि ज्ञानेश्वरी पाठ करणारे ज्ञानेश्वरी पाठ करतील, गीता पाठ करणारे गीता पाठ करतील, गाथा पाठ करणारे गाथा पाठ करतील, वेद पाठ करणारे वेद पाठ करतीलच. ते निर्माण झालेच पाहिजे, जगामध्ये ती संख्या वाढलीच पाहिजे. पण काहीच नाही पाठ करता आलं तरी पसायदान तरी पाठ झालं पाहिजे. ते कधी झालं पाहिजे? जन्माला आलेलं मूल जेव्हा बोलायला लागतं तेव्हा पहिल्या प्रथम त्यानं आई म्हणलं पाहिजे, बाबा म्हणलं पाहिजे, म्हणतात म्हणतच असतं. त्याच्यानंतर जर काय म्हटलं तर रामकृष्णारी म्हटलं पाहिजे. काय म्हणलं पाहिजे तर रामकृष्णारी म्हटलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर काही पाठ झाला असेल, व्हायचा असेल तर पसायदान पाठ झालं पाहिजे. अर्थात जेव्हा दुसऱ्या वर्षात तिसऱ्या वर्षात बालक बोलायला लागतं तेव्हा त्याचं पसायदान पाठ झालं पाहिजे, तेव्हापासून त्याचं पसायदान जीवन बनलं पाहिजे. अशी प्रक्रिया आता आपल्याला सुरुवात करायची आहे बाबांच्या कृपेने.
महाराष्ट्रामध्ये सर्वत्र, भारतभर सर्वत्र, जगभरात भूमंडळावर सर्वत्र पसायदानात ज्ञानोबारायांनी भूमंडळ शब्द वापरलेला आहे. आणि आता विश्वात्मके देवे या शब्दातून ज्ञानोबारायांनी सातशे पस्तीस वर्षापूर्वी सांगितलेलं आहे की आता शके बाराशे ते बारोत्तरे त्या कालामध्ये, आता शके एकोणीसशे सत्तेचाळीस चालू आहे, सातशे पस्तीस वर्षापूर्वी ज्ञानेश्वरी ग्रंथ प्रगट झाला, त्यामध्येच पसायदान निर्माण केलेलं आहे ज्ञानोबारायांनी. तर सातशे पस्तीस वर्षापूर्वी ज्ञानोबारायांनी एक संदेश आपल्याला दिला आहे महाराष्ट्रीयांना की आता आपण महाराष्ट्राचा विचार करायचा नाही, केवळ आपुले आपण करा सोडवणं आपलाच विचार करायचा नाही, आता आपण विश्वाचा विचार केला पाहिजे, आता आपण आत्म्याचा विचार केला पाहिजे, आता आपण देवाचा विचार केला पाहिजे. हे पहिल्या ओवीच्या पहिल्या पादात सांगितलेलं आहे. आता विश्वात्मके देवे, विश्व, आत्मा आणि देव तीन शब्द आहेत. बाबांनी सांगितले कोहम म्हणजे मी कोण आहे, आत्मा, त्याचं उत्तर. हे काय, हे जे दिसतंय ते काय, जगत आहे, विश्व आहे, विश्व या शब्दात त्याचं उत्तर आहे. आणि हे कोणी निर्माण केलं असा प्रश्न आहे वेदामध्ये, श्रुतीमध्ये, उप उपनिषदामध्ये, त्याचं उत्तर आहे देवाने निर्माण केले. तर हे जगताचा विचार करत असताना तीन शक्ती आहेत, आध्यात्मिक, आधी भौतिक, आधी दैविक. तर विश्व या शब्दातून आधी भौतिक क्षेत्राचा ज्ञानोबारायांनी विचार सांगितलेला आहे, आत्मा या शब्दातून आध्यात्मिक क्षेत्राचा विचार सांगितलेला आहे, आणि देव या शब्दातून आधी दैविक क्षेत्राचा विचार सांगितलेला आहे, सत्तेचा विचार सांगितलेला आहे, शक्तीचा विचार सांगितलेला आहे. म्हणून आधिभौतिक, आध्यात्मिक, आधिदैविक तिन्ही अंगांना आपणाला पसायदानाचा विचार करायचा आहे. आणि पसायदानाचा फक्त पसायदानाचा नाही, ते वेदापासून पसायदानापर्यंत जे ज्ञान आलेलं आहे त्या सगळ्याचा तीन अंगाने विचार करून आपल्या जीवनात उतरायचा आहे. यासाठी पसायदान सार स्वरूपातला आपल्याला एकही भूतलावर मानव राहू नये ज्याचं पसायदान पाठ नाही, अशी आपल्याला व्यवस्था इथून पुढं करायची आहे. ती सेवा आपल्याकडून करून घ्यावी, बाबांनी अशी कृपा करावी. बाबांची कृपा आहेच, बाबांच्या कृपेनेच हे सगळं आपण बोलतोय करतोय. तर ज्यांच्या श्री मुखारविंदातून आपल्याला गेली या सत्रामध्ये महापर्वकाळामध्ये आपल्याला श्रवण करायला मिळालं, त्यांच्या ऋणातून आपण उतराय होऊ शकत नाही. खरं सांगायचं म्हणजे बाबाच्या मुखारविंदातून जे शब्द येतात ते सामान्य शब्द नाहीत, ते साक्षात वेदाचेच वचन आहेत. जयाचे विसाट शब्द सुखे म्हणू येते वेद, असे ते वचन आहेत, अमृत वचन आहेत. आणि बाबांचे वचन म्हणजे साक्षात सद्गुरू जोग महाराजांचे वचन आहेत, जगद्गुरू तुकोबारायांचे वचन आहेत, विश्वमाऊली ज्ञानोबारायांचे वचन आहेत. आता आपण विश्वमाऊली ज्ञानोबारायांना पाहू शकलो नाही, पाहिलं नाही, संजीवन समाधीत आहेत, पण आपली क्षमता तशी तेवढी नाही. संत गुलाबराव महाराजांनी पाहिलं आहे, सद्गुरू जोग महाराजांनी पाहिलं आहे, हैबतराव बाबांनी पाहिलं आहे, मल्लप्पा महाराज वास्करांनी पाहिलं आहे, नाना महाराज सा साखरेंनी पाहिलं आहे, अशा महात्म्यांनी पण संत एकनाथ महाराजांनी पाहिलेलं आहे. आपण नाही पाहिलो आणखी आणि पाहू शकलो नाही सध्या. तर जेव्हा पाहण्याचा योग येईल माऊलीच्या कृपेनं तो आपल्या जीवनात योग यावा बाबांच्या कृपेने. पण आपण बाबांना पाहिले हे आपलं परमभाग्य आहे. बाबांच्या रूपात साक्षात ज्ञानोबा आहेत, आपल्यासमोर प्रतिमा आहे, ज्ञानोबा मागे आहेत, बाबा समोर आहेत. ही बाबाची सुरू प्रगट मूर्ती आहे. बाबाच्या रूपात जगद्गुरु तुकोबर आहेत, बाबाच्या रूपात सद्गुरू जोग महाराज आहेत. जोग महाराजांच्या ह्या मूळ गादीवर बाबा आता अधिकृत अधिकारी आहेत. असले अशी योग्यता बाबांची आहे. जास्त बाबाच्या समोर बोलणं योग्य नाही, मी अनधिकारी असल्यामुळं. तर बाबाची एवढीच विनंती करतो, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यांशी व्हावे उतराई, ठेवीत हा पायी जीव थोडा. त्यांच्या चरणावर मस्तक ठेवणं एवढंच आपण करू शकतो. आणि त्यांच्या कृपेने, त्यांची कृपा जशी होईल तशी आपण त्यांना आवडेल, त्यांना मान्य असेल अशा प्रकारचं जीवन जगूया. अशी प आणि तशी सद्बुद्धी भगवंतांनी द्यावी. दुर्बुद्धी ते म्हणा कदा नोपजो नारायणा, आता माझा ऐशी करी तुझे पाय चित्ती धरी. याप्रमाणे भगवंतांनी कृपा करावी, संतांनी कृपा करावी आणि बाबाला आवडेल, संतांना आवडेल, भगवंताला आवडेल असं जीवन आपलं जगावं. जगण्यासाठी आपल्याला भगवंतांनी अशी कृपा करावी. बाबांची विन बाबांना विनंती करतो की गुरुबंधूंच्या द्वारा आम्ही आपल्या चरणी काही सेवा अर्पण करू इच्छितो, त्याचा स्वीकार करावा. आणि नंतर या रामकृष्ण हरी हे जे नामस्मरण आहे ते आपल्याला सातशे पन्नास कोटी पूर्ण करायचं आहे. आणि पसायदान पहिल्या बोलायला लागला की पसायदान बोललं पाहिजे. आणि त्याला कोण शिकवलं पाहिजे तर आईनं शिकवलं पाहिजे, वडिलांने, पित्याने, माता पित्याने शिकवलं पाहिजे. असं आपल्याला इथून पुढं करायचं आहे. त्या सगळ्या कार्यासाठी बाबांचा आशीर्वादही पाहिजे. पूजन झा बाबांनी आशीर्वादही द्यावा अशी बाबांना विनंती करतो. अगोदर पूजन होईल. राम.